आव्हान असं करेल, एकतर मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे आणि सहज उपलब्ध होतो. क्रीडा क्षेत्रात काम केलेलं आहे, सांस्कृतिक क्षेत्रात काम केलेलं आहे, धार्मिक क्षेत्रात काम केलेलं आहे. त्यामुळं मला निवडून जर दिलं तर मी या सगळ्या क्षेत्राला न्याय द्यायचं काम करेल. आणि दुसरं काहीतरी विजन तळेगावला असलं पाहिजे की आपण ज्या क्षेत्रात आता लहान मुलं आहेत त्यांना संस्कार घडले पाहिजे, संस्कार वर्ग त्या ठिकाणी घेतले जातील. त्याच्यानंतर आपले विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचा कुठंतरी अभ्यासक्रमचा उपलब्ध करून दिलं पाहिजे. अशा क्षेत्रात मी काम करेन. मी सगळ्यांना धरणार. माझा व्यवसाय वेगळा आहे, कन्स्ट्रक्शन आहे, माझे प्लॉटिंगचा बिझनेस आहे माझा. त्यामुळं त्याच्यामध्ये मला काय एवढं MIDCमध्ये माझं जाणं येणं जास्त नसतं. पण त्याच्यामध्ये पण मी जेव्हा जेव्हा मला संधी मिळेल सगळ्यांना संधी द्यायचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करेन. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करायला लागलो. आणि संघाच्या कामामुळे खऱ्या अर्थानं मला माझ्यातला कार्यकर्ता हा तयार झाला. आणि मग ते करत असताना लहानपणापासून निस्वार्थी भावनेने जी काय गोष्ट करायची ती स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच मी केली नाही. माझ्याकडनं एखाद्याचं काम झालं नाही तरी चालेल, पण कोणाच्या कामामध्ये मी कधी आड आलेलं नाही आहे. प्रत्येकाचं मी आहे तसंच राहिलो, पण कोण काय करतंय, कोण कुठे मोठं झालंय, जर मोठं झालं तरी मला आनंदच झाला आहे. आणि जर कोण लहान राहिला असेल त्याला मी बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तळेगावचा विकास करत असताना या तळेगाव शहरातल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन मी तळेगावचा विकास चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन.